ajit pawar गटाच्या बॅनरवरील माजी मंत्री नवाब मलिकांच्या फोटोनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. फडणवीसांच्या विरोधाला न जुमानता ajit pawar मलिकांच्या साथीला उभे आहेत. अजित पवारांच्या या भूमिकेमुळे फडणवीसांची होणारी कोंडी पाहूयात या रिपोर्टमधून.
अजितदादा गटाच्या बॅनरवर मलिकांचा फोटो, नवाब मलिकांच्या फोटोनं वेधलं लक्ष. फोटोवरून सुप्रिया सुळे फडणवीसांची जुगलबंदी. मुंबईतील षण्मुखानंद हॉलमध्ये ajit pawar गटाचा मेळावा पार पडला. या मेळाव्यासाठी अजित गटानं जोरदार बॅनरबाजी केली आहे. मात्र बॅनरवरील नवाब मलिकांच्या फोटोनं सर्वांचंच लक्ष वेधलंय.
घड्याळ तेच वेळ नवी या घोषवाक्य देत हा मेळावा जाहीर करण्यात आलेला आहे. आणि आपण जर बघितलं तर मोठ्या संख्येने ajit pawar गटाच्या सगळ्याच नेत्यांचे बॅनर इथे लावण्यात आलेले आहेत. एक बॅनरवरील एक चेहरा अतिशय प्राकर्षाने जाणवतोय, तो म्हणजे राष्ट्रवादीचे आमदार nawab malik यांचा. अगदी काही महिन्यापूर्वी त्यांची जेलमधून सुटका झालेली होती आणि त्यानंतर जेव्हा हिवाळी अधिवेशनामध्ये nawab malik यांची एंट्री झाली आणि ते जेव्हा ajit pawar गटासोबत बसले तेव्हा मोठा वाद निर्माण झाला होता. स्वतः भाजपने देखील त्यावरती आक्षेप घेतला होता आणि त्यानंतर nawab malik यांना अधिवेशनातून काढता पाय घ्यावा लागला होता. आणि त्याच nawab malik यांचे फोटो हे जवळजवळ सगळ्याच बॅनरमध्ये लागल्याचं दिसून येत आहे.
दरम्यान मलिकांच्या या फोटोवरून सुप्रिया सुळे आणि देवेंद्र फडणवीसांमध्ये चांगलीच जुंपली आहे. सुप्रिया सुळेंनी फडणवीसांनी अजितदादांना लिहिलेल्या पत्राची आठवण करून दिली.
आता नवाबभाईंचा फोटोचं काय करायचं हा प्रश्न मला नाही, देवेंद्र फडणवीसांना विचारा. कारण का देवेंद्र फडणवीसांनी कुठलीच मर्यादा ठेवलेली नाही आहे. त्यांनी मर्यादा आणि मान सन्मान हा मित्रपक्षाचा करायला पाहिजे होता.
माझी भूमिका पक्की आहे. जी माझी भूमिका आहे तीच भाजपची भूमिका आहे. त्यापासून आम्ही तसूभरही दूर झालेलो नाही.
नवाब मलिकांना सोबत घेण्यावरून फडणवीसांनी स्पष्ट नकार दिलाय. मात्र ajit pawar फडणवीसांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं म्हटलं जात आहे. यापूर्वी हिवाळी अधिवेशनातही मलिक प्रकरणावरून मोठा गदारोळ झाला होता. जामिनावर सुटका झाल्यानंतर नवाब मलिकांनी अधिवेशनाला हजेरी लावली होती. मात्र nawab malik सत्ताधाऱ्यांच्या बाकावर जाऊन बसल्यामुळं सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसला होता. नवाब मलिकांनी ajit pawar गटासोबत जाण्याचे संकेत दिल्यानं भाजपची कोंडी झाली. ज्या मलिकांवर दाऊदशी संबंध असल्याचे आरोप केले तेच मलिक सोबत आल्यामुळे फडणवीसांची अडचण झाली. फडणवीसांनी अजितदादांना पत्र लिहून याबाबत जाहीर नाराजी व्यक्त केली होती.
दरम्यान आता पुन्हा एकदा नवाब मलिकांचा फोटो ajit pawar गटाच्या बॅनरवर झळकलाय. ajit pawar गट नवाब मलिकांना सोडणार नाही हे या बॅनरवरून स्पष्ट झालंय. दुसरीकडे मलिकांना सोबत ठेवल्यानं भाजपच्या प्रतिमेला तडा जाण्याची शक्यता आहे. यावर फडणवीस काय तोडगा काढणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Bureau report, Saam TV news.